नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. ही भाजी बनवायलाही खूप सोपी आणि खायलाही तितकीच स्वादिष्ट लागते. तर चला तर बघूया कशी बनवायची ही भाजी. तर सर्वप्रथम भाजी आपण अशी खुडून आणलेली आहे आणि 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 ही भाजी धुवायची नाही, सर्वात महत्त्वाची टीप. धुतल्यामुळे भाजीतले सर्व जीवनसत्व निघून जाते, म्हणून आपण ही भाजी धुवून घेणार नाही. चला तर सुरुवात करूया भाजीला. सर्वप्रथम आपण ही भाजी तेलात परतून घेणार आहोत. हरभऱ्याच्या झाडाचं नाव तुम्ही खूपच वेळा ऐकलं असेल, तर ह्या झाडाची भाजी कधीतरी नक्की करून खा. तर आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत सर्व खुडून घेतलेली भाजी. ही भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. आणि अजूनही तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या हरभऱ्याच्या झाडाची भाजी म्हणजे हरभऱ्याची भाजी नक्की करून खा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी थोडीशी परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत मीठ. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. आता हे मीठ आपण भाजीमध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत पाणी. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आपण यामध्ये इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर ह्या भाजीसोबत जर खायला बाजरीची भाकर असेल तर वा, चव एकच नंबर लागते. तर पाणी टाकून घेतल्यानंतर आपण ही भाजी शिजूपर्यंत अशीच ठेवणार आहोत. तोपर्यंत चला तर मसाल्याची तयारी करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण घेतलेले आहे शेंगदाणे, लसूण आणि मिरच्या. तुम्हाला जर थोडं जास्त तिखट भाजी हवी असेल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण वाढवू शकता. तर हा सर्व मसाला आपण बारीक करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण फक्त मिरच्या आणि लसूणच बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण शेंगदाणे बारीक करून घेणार आहोत. मसाला आपण आबडधोबडच बारीक करून घेणार आहोत.
हे बघा, या प्रकारे आपल्याला मसाला आबडधोबड बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी शिजलेली आहे आणि यामधलं पाणीही आटलेलं आहे. तर आता वेळ झाली आहे मसाला टाकून घेण्याची. तर यामध्ये मसाला टाकून घेऊया आणि यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. <clears throat> तर मसाला टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणीही टाकून घेणार आहोत. तर मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ अशीच परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली भाजी तयार होईल. तर बघू शकता इतकी सोपी आणि साधी भाजी आहे, फक्त भाजी आणि मसाला आणि ते परतून घ्यायचे, एवढीशीच भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करू करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे, अगदी स्वादिष्ट. तुम्हाला भाजी ही कशी वाटली आणि अजून काही लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जा. चला तर थांबूया इथपर्यंतच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
एवढं चांगलं काय? एवढी शांतत ना.